नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव Vilas Shankar Sarhole, मुक्काम पोस्ट वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील शेतकरी. माझ्याकडे 10 एकर क्षेत्र आहे. त्याच्यात 5 एकर क्षेत्रात मका लागवड करतो. पण मागील 3-4 वर्षापासून जे लष्करी अळाईचा प्रादुर्भाव आहे त्याच्यात वेगवेगळ्या कंपन्यांचे औषध फवारून पाहिले, पण त्याला मला काही रिझल्ट मिळाला नाही. मग Corteva कंपनीचं डेलिकेट औषध फवारल्याने मला चांगला प्रतिसाद मिळाला आणि लष्करी अळाईवर नियंत्रण मिळवता आलं. आणि चांगल्या गुणवत्तेसाठी जोमदार पिकासाठी चांगल्या गुणवत्तेसाठी डेलिकेट हे अतिशय प्रभावशाली औषध आहे. सर्वोत्तम परिणाम व उच्च गुणवत्तेसाठी मी मका पिकावर डेलिकेटची 2 वेळा फवारणी केली आणि डेलिकेट फवारलेला केलेला चारा हा जनावरांसाठी अतिशय फायदेशीर आहे आणि विना केमिकलचा असल्यामुळे आम्ही आत्मविश्वासाने टाकतो, त्याच्यामुळे कुठलीही बाधा होत नाही. आम्ही जनावरांना आत्मविश्वासाने टाकतो. मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी जसं मका पिकावर डेलिकेटची 2 वेळेस फवारणी करून माझ्या उत्पादनात वाढ केली, तसंच इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपणही डेलिकेटची 2 वेळेस फवारणी करून आपल्या उत्पादनात वाढ करून घ्यावी. डेलिकेट दोनदा पीकेही शानदार, डेलिकेट दोनदा पीकेही जोमदार.